सांगली येथे चिंतामणराव कॉलेजवरील भगव्या पटांगणावर सांगली मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार श्री संजयकाका पाटील यांच्या प्रचारासाठी सांगलीमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री व भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते सांगलीमध्ये आले होते. त्यामध्ये ते असे म्हणाले की काँग्रेस सत्ता आल्यास देश जाती जातीत विभागला जाईल. काँग्रेसचा जातनिहाय जनगणनेचा उद्देश तोच आहे. दलित, आदिवासी, ओबीसी आरक्षणावर दरोडा टाकून त्यातील वाटा मुस्लिमांना दिला जाईल. त्यामुळे देशवासियांना वेळेत सावध होणे गरजेचे आहे. देशाची सुरक्षा, देशाचा संपन्न वारसा, सन्मान, आत्मनिर्भर आणि विकसित भारत यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए आघाडीला विजय करा, असे आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केले. काँग्रेसच्या सत्ता काळात रंग रंगराव मिश्रा कमिटी स्थापन झाली होती. ओबीसी सत्तावीस टक्के आरक्षणात सहा टक्के आरक्षण वाटप करण्याची शिफारस केली होती. काँग्रेसने नेमलेल्या सत्तर समितीने मुस्लिम समाजातील काही जातींना दलितात समा समाविष्ट करून दलित आरक्षणावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भाजपने या दोन्ही बाबींना कडाडून विरोध केला. धर्माच्या आधारावर आरक्षण देणाऱ्या तीव्र विरोध गाडी स्वच्छता आली तर देशातील जाती जातीत वागणी केली जाईल. हिंदू समाजाला आपसात लढवले जाईल. देशातील जगदाळे कदापि होऊ शक होऊ देणार नाही. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस इतिहास जमा होईल. काँग्रेसने जात धर्माच्या आधारावर वोट बँकेचे राजकारण केले. देशात संधीच्या आघाडीची सत्ता आल्यास अल्पसंख्याकांना त्यांच्या आवडीनिवडीनुसार खानपान यामध्ये स्वातंत्र्य दिले जाईल, असे काँग्रेसच्या इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यात म्हटले आहे. त्यामुळे पुन्हा गोहत्या गोमांस भक्षण सुरू होईल. गोमांस गोहत्या भक्षणाला प्रेरणा देणाऱ्यांना मत मत देणार का, असा सवाल योगी आदित्यनाथ यांनी केला. महाराष्ट्राची भूमी ही शौर्याची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. अटक ते कटकपर्यंत देशाचा विस्तार या भूमीतील केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक न्याय प्रस्थापित केला. स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक यांनी देश स्वातंत्र्यासाठी मोठे योगदान दिले. एक राष्ट्र ही संकल्पना पहिला बाजीराव पेशवा यांनी काटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून देशात सत्ता निर्माण केली. दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत पाहिल्यास मोदी यांच्या नेतृत्वाची चमक दिसून येते. जवळ दोन दोन हजार चौदा पूर्वी जगात भारताचा सन्मान कमी होता. त्यानंतर सन्मानवाद आहे. दहशतवाद, नक्षलवाद, पप्पाला सीमा सुरक्षित नव्हती. दोन हजार चौदा नंतर मोदींच्या नेतृत्वाखाली देशाची सभा सुरक्षित आहे. दहशतवाद संपला आहे. हल्ल्याचे प्रमाण कमी झाले आहे. भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत पाकिस्तानमध्ये राहिली नाही. भारत ही जगातील पाचवी अर्थसत्ता बनली आहे. दोन वर्षात ती जगातील तिसरी अर्थसत्ता बनेल. देशातील ऐंशी कोटी नागरिकांना मोफत रेशन कार्ड, साठ टक्के लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळत आहे.
काँग्रेसच्या काळात शासकीय योजनांमध्ये कमिशनखोरी मोठी होती. मोदीच्या काळात थेट लाभार्थीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात दुपटीहून अधिक राष्ट्रीय महामार्गाची बांधणी झाली आहे. देशात एकशे पन्नास विमान विमानतळ झाले आहेत. पाच शहरात मेट्रो होती अशा शहरात मेट्रो धावत आहे. I T I, I I M, triple I T I, N T I यासारख्या संस्थांची संख्या सात होती, ती आता बावीस झाली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, शिवसेनेचे उपनेते गुलाबराव पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे, संजय पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, ओमदार आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार दिनकर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, भाजप किसान आघाडीचे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजप पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, सांगली लोकसभा सुमन एक दीपक शिंदे, पश्चिम महाराष्ट्र संघटना मंत्री मकरंद देशपांडे, जिल्हाध्यक्ष शशी निशिकांत पाटील, जनस्वराज्य शक्ती पक्षी युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष समिती कदम, दिलीप सूर्यवंशी, भाजप महिला आघाडीच्या नेत्या नीताताई केळकर, ॲडव्होकेट स्वाती शिंदे, भारतीय भारतीय तिकडे भाजप महिला मोर्चा शहर अध्यक्ष गीतांजली टोपे पाटील व घटक पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजय काका यांनी सर्व मतदारांना मला मत म्हणजे मोदीला मत यासाठी आपण सर्वांनी कमळ चिन्हावर समोरील बटन दाबून मोठ्या संख्येने विजय करण्याचे आवाहन केले.